सामाजिक प्रतिष्ठा मिळावी यासाठी अनेक जण अनेक प्रकारे प्रयत्न करत असतात, परंतु सामाजिक प्रतिष्ठा मिळाल्यानंतर देखील ज्याचे पाय जमिनीवरती राहतात व जो साधेपणामध्ये जगणं पसंत करतो अशा व्यक्तींची सामाजिक प्रतिष्ठा ही चिरकाळ टिकून राहते. आपण या समाजामध्ये वावरत असताना आपण देखील या समाजाचं काही देणं लागतो ही भावना ज्यांच्या मनामध्ये असते त्यांना लोकप्रियता तर मिळतेच, परंतु लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आदर नक्कीच असतो. खोपोली शहरातील हजारो युवकांच्या मनावरती राज्य करणारे व ज्यांची लोकप्रियता युवकांमध्ये खास करून अधिक पाहायला मिळते असे अशफाकभाई युवा मंचचे अध्यक्ष अशफाक पटेल यांचा काल दिनांक सात मे रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. परंतु अशफाकभाई पटेल यांनी कुठचाही वडेचाव न करता अतिशय साध्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा केला. शाळकरी मुलांना भेटवस्तू देत म्हणजेच गरजेच्या वस्तू देत पुस्तकं वह्या वाटप करून त्यांनी शाळकरी मुलांसोबत आपला वाढदिवस साजरा करण्यामध्ये धन्यता मानली. काल दिनांक सात मे रोजी सकाळी अकरा वाजता मुस्लिम वेलफेअर हॉल, पंत पाटणकर चौक येथे अशफाकभाई पटेल यांनी आपला वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते व सामाजिक प्रवक्ते श्याम कांबळे, डॉक्टर अधिकारी, डॉक्टर जळगावकर, हुसेन जाकीर बसवे, अब्दुल रहीम, अनिल मिंडे, अय्यूब खान, नईम खान, आदिल शेख, आदिल खान, नोमान शेख, अय्यान सय्यद, शकील शेख, एजाज सय्यद, एजाज खान, इम्रान मुजावर, अल्ताफ जळगावकर, अखिया मॅडम, सादिका मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. शाळकरी मुलांसोबत मोठ्या आनंदामध्ये अशफाकभाई पटेल यांनी आपला वाढदिवस साजरा केला. त्यानंतर संध्याकाळी अशफाकभाई पटेल यांच्या कार्यालयामध्ये हजारो युवकांनी गर्दी करत त्यांना शुभेच्छा दिल्या. संगी खोपोली नगर परिषदेचे अनेक माजी नगरसेवक, अनेक सामाजिक कार्यकर्ते व अनेक नेते यांनी उपस्थित राहून अशफाकभाई पटेल यांना शुभेच्छा दिल्या.